नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Rising star Parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आम्ही इन्क्युबेटर मशीनमध्ये अंडे टाकली किंवा आम्ही कोंबड्याच्या खाली अंडे ठेवली तर म्हणावा तसा रिझल्ट काय आम्हाला मिळाला नाही. तर आज याच प्रश्नाचं उत्तर शोधायचंय की अंड्यातून पिल्लं न निघण्यामागची मुख्य 5 कारणे कोणती, अशा कोणत्या त्या 5 चुका आहेत की ज्याच्यामुळे कोंबडीच्या अंड्यातून या ठिकाणी पिल्ले निघू शकत नाहीत. आणि जर अंड्यातून पिल्ले निघाले नाही तर आपलं अतोनात नुकसान होतंय. म्हणून हेच नुकसान टाळण्यासाठी आज आपल्या समोर मी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सादर करणार आहे की अंड्यातून पिल्ले न निघण्यामागची सर्वात महत्त्वाची 5 कारणं तुमच्या समोर सादर करणार आहे. जर आपण काळजीपूर्वक या ठिकाणी अंड्यातून पिल्लं न निघण्याची ही 5 कारणे बघितली आणि या 5 चुका जर 100% टाळल्या तर 100% आपण अंड्यातून या ठिकाणी सक्सेसफुली पिल्ले काढू शकता. तर मग वेळ न वाया घालता आता आपण बघूया की अंड्यातून पिल्ले न निघण्यामागची 5 कारणे कोणती आणि या कोणत्या चुका आहेत की ज्या टाळल्यानंतर अंड्यातून 100% निघू शकतात या ठिकाणी सक्सेसफुल पिल्ले. तर यासाठी आपल्या सर्वांना एकच काम करायचंय की व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला घ्या सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
बघा मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर अंड्यातून पिल्लं निघत नसतील तर यामागचं कारण काय याचा शोध घेणारा हा व्हिडिओ की अंड्यातून पिल्लं न निघण्यामागची मुख्य 5 कारणे कोणती व त्यावरील उपाय. जर आपणही मशीनमध्ये अंडे टाकले असतील किंवा कोंबड्याखाली अंडे ठेवले असतील आणि म्हणावा तसा रिझल्ट मिळत नसेल तर नक्की कुठं चुकतं हे जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत ती चूक दुरुस्त पण करता येणार नाही. तर हेच तुम्हाला समजावून सांगतोय, त्यामुळे तुमचं टेन्शन आज दूर होणार ही आहे मला गॅरंटी. यामुळे एकच काम करा, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप न करता पहा, कारण प्रत्येक शब्द न शब्द महत्त्वाचा आहे. आवडला तिथं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओ मिळत राहील. आता आजवर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात कोणी सांगणार नव्हतं, कोणी शिकवणार नव्हतं, कोणी समजावणार नव्हतं, परंतु इथून पुढे मी सांगणार, मी शिकवणार, आमची टीम तुमच्या पाठीशी आहे. यामुळं तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळणार आहे. आमची मार्गदर्शनाची पद्धत म्हणजे दुपारी 3 ते 8 दरम्यान तुमच्या समस्येचं सोल्युशन लखन सर स्वतः करतील आणि दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असते. तुम्ही तिथं 7 वाजता जॉईन व्हायचं, 2 तासात मी सगळे एक लेक्चर घेत असतो. त्यानंतर वेदर बुलेटिन, प्रश्न उत्तर, तुमच्या मनात कसलाच डाऊट त्या ठिकाणी राहत नाही. याच्यामुळे मला सांगा, तुम्हाला पुरेपूर माहिती मिळाली, चुका व्हायच्या आधी चुका कोणत्या होऊ शकतात याबद्दल मार्गदर्शन मिळालं तर अडचण येणार का? अजिबात नाही. आणि त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, गावरान कुक्कुटपालनामध्ये जास्तीत जास्त नफा कमवायचा असेल तर अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. यामुळे रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण सामील होऊ शकता. आमचा उद्देश काय की गावरान कोंबड्या आणि पिल्ले यांच्यावरती जो खाद्याचा खर्च सर्वात जास्त होतो त्याला 80% कमी करण्यास आपली मदत करणं, त्याचबरोबर उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, त्या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि त्यासोबतच आपण जर बघितलं तर गारपीट या सर्वांपासून सोबत जंगली पशु पक्षी प्राणी यांच्यापासून आपल्या गावरान कोंबड्याचं संरक्षण व्हावं म्हणून आदर्श शेड कसा बनवावा, हा शेड कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कसा तयार करावा याबद्दल पुरेपूर माहिती, ज्यामुळे तुमच्या पैशाची बचत होईल. त्याचबरोबर गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल माहिती, लसीकरण केल्यानंतर देखील आपल्या गावरान कोंबडी आणि पिल्ल्यावरती आजार आला ते आजाराला ओळखून तात्काळ त्याच्यावर कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती, ज्यामुळे मृत्यूदर होईल कमी. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्ल्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिन कधी कुठे आणि कशी करायची याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची ज्यामुळे होईल आपला जास्तीत जास्त फायदा. यानुसार आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत हे अचूक मार्गदर्शन प्राप्त करून कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. जर खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं, यातून कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. जसा आपण कॉल केला तर लखन सर कॉल उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650894 8265088460 पाठवतील.
यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला 100% पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. त्यासाठी लखन सरांना करा एक कॉल, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आता अंड्यातून पिल्लं न निघण्यामागची महत्त्वाची 5 कारणे कोणती समजावून सांगतो. अंड्यातून पिल्लं न निघण्यामागचं महत्त्वाचं पहिलं कारण अंडे बाहेरील असणं. म्हणजे काय होते की आपण आपल्या फार्मवरील अंडे नसतात म्हणून बाहेरून आणतो आणि ही तर सगळ्यात मोठी चूक होते. कारण बाहेरून ज्यावेळेस आपण अंडे आणत असतो तर ही बाहेरून आणलेली अंडी त्या असणाऱ्या कुक्कुटपालक बांधवानं कशात ठेवली होती माहीत नाहीत, त्यांनी त्या अंड्यांना किती दिवसापासून साठवलं होतं हे माहीत नाही आणि याच्यामुळे ॲप्रोप्रिएट माहिती आपल्याला मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये अंड्यातून पिल्लं निघत नाहीत किंवा कमी निघतात. शिवाय त्यांनी त्यांच्या असणाऱ्या पॅरेंट बॅचवर लसीकरण केलंय अथवा नाही हे पण माहीत नाही, त्यामुळे सुद्धा बाहेरून आणलेल्या अंड्यातून पिल्लं निघण्याचं प्रमाण हे कमी असते. म्हणजे अंड्यातून पिल्लं न निघण्यामागचं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे अंडे बाहेरून आणणं. यावरील सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे जर आपण घरच्याच कोंबड्यांचे अंडे वापरली तर 100% आपल्याला चांगला रिझल्ट मिळू शकतो, असं या ठिकाणी माझं मत आहे आणि हे 100% खरं आहे. दुसरं कारण जर बघितलं तर बाहेरून अंडे आणत असताना काय करतो आपण, त्याला त्या ठिकाणी दुरून 20, 25, 30, 40, 50 किलोमीटर आणतो. येताना आपल्याला तर माहिती आहे आपले रस्ते किती जबरदस्त आहेत, कारण त्या रस्त्यावरती आपल्या असणाऱ्या हाडाना हाडाचा व्यायाम होतो एवढं मात्र खरं. मग अशा असणाऱ्या रस्त्यावरती की जिथं आपले हाडं शिल्लक आणि शाबूत राहत नाहीत तिथं असणारा ह्या अंड्याचा बल्क हलतो. ह्या बल्क हलल्यामुळं त्या ठिकाणी अंड कुठेतरी क्रॅक होते, कुठेतरी डॅमेज होतंय आणि ही सगळ्यात महत्त्वाची अडचण, सगळ्यात महत्त्वाची असणारी साशंकता निर्माण करते की यामुळं अंड्यातून पिल्लं ही निघत नाहीत, नाही तर कमी निघतात. विचार करून बघा, आपण दुरून अंडे आणत असताना आपल्या अंड्यातील बलक हलत असेल आणि हा बलक हलणं म्हणजे या ठिकाणी आपल्या अंड्यातून पिल्लं न निघण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण, हा सुद्धा सर्वात महत्त्वाचा कारणाचा या ठिकाणी भाग आहे. आणि जर यावरील उपायाचा विचार कराल तर वरील उपरोक्त उपाय की घरच्या घरी कोंबड्या असणं व त्यांची अंडे जर असतील तर ट्रॅव्हल करायची गरज नाही, दुरून आणायची गरज नाही, घरच्या घरी अंतर त्या ठिकाणी कापायची गरज नाही, त्यामुळं बल्क हलणार नाही, पिल्लं जास्त निघतील. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा, अंड्यांचं जे साठवणूक आहे त्याची चुकीची पद्धत. आता अंडे साठवणुकीच्या चुकीच्या पद्धतीमध्ये पहिली पद्धत कोणती येते की ही जी अंडी असतात त्यांना काय करतो आपण, एका पॅकबंद डब्यामध्ये ठेवून देतो. कोणीतरी प्लॅस्टिकचा डब्बा घेतलाय, कोणीतरी या ठिकाणी स्टीलचा डब्बा घेतलाय, त्यात अंडे एकावरती एक ठेवलेत आणि त्याच्यानंतर त्याला वरून पॅक करून टाकले. अशा परिस्थितीमध्ये ऑक्सिजनचा सप्लाय हा बंद होत असतो आणि त्या अंड्याला जर ऑक्सिजनचा सप्लाय मिळाला नाही तर यामुळे 100% त्या अंड्यातून पिल्लं निघण्याची शक्यता 100% संपून जाते.
आणि याच्यामुळं मित्रांनो आपल्याला जर अंडे साठवणुकीच्या चुकीच्या पद्धतीला टाळण्यात आपण यशस्वी राहिलं तर अंड्यातून पिल्लं निघण्याचा रेशो आपला वाढतो. आणि ही चूक वारंवार सर्वजण करतात, अंडे ठेवतात आणि अंड्याच्या असणाऱ्या वरच्या कसल्याही प्रकारचा त्रास होणे, कुणी त्यात हात घालू नये म्हणून आपण पॅक करून टाकतो, झाकण लावून टाकतो, पण यामुळे ऑक्सिजन सप्लाय बंद होतो आणि ही अंडे त्या ठिकाणी अनफर्टिलाइज होतात, गंदी होतात आणि याच्यातून आपल्याला पिल्लं निघताना दिसत नाहीत. म्हणून अंडे साठवणूक करत असताना कधीही आपण कोणत्या डब्यात ठेवू नये आणि ठेवली तर वरून झाकण लावू नये. हवा जेवढी खेळती राहील तेवढं अंड्यातून पिल्ले निघण्यासाठी ॲटमॉस्फिअर हे चांगले होते. लक्षात घ्या, पॅकबंद डब्यात अजिबात अंडी ठेवू नका, नाहीतर पिल्ले निघणार नाही. चौथ्या कारणाचा विचार केला तर कोंबडीसोबत कोंबड्यांची संख्या. लक्षात घ्या, आपल्या कोंबडीसोबत कोंबड्यांची संख्या योग्य प्रमाणात नसेल तर हे सुद्धा अंड्यातून पिल्लं न निघण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे. कमीत कमी 6 ते 7 गावरान कोंबड्यामागे एक गावरान कोंबडा असावा, तरच यामुळं आपण ज्यावेळेस फिमेलसोबत मेल क्रॉस होतो त्यामुळे शुक्राणूचं ट्रान्सफॉर्मेशन होऊन त्या ठिकाणी पिल्लू तयार होण्यासाठी अनुकूलता त्या ठिकाणी निर्माण होते आणि याच्यामुळं कुठेतरी आपण बघू शकतात की अंड्यातून पिल्ले निघण्याचा रेशो वाढतो. म्हणून आपण पहिल्यांदा तपासून बघा की घरची अंडी असतील तर कोंबडीसोबत किती कोंबडे, तर 6-7 सोबत एक कोंबडा आहे ना, असेल तर ओके, नसेल तर वाढवा आणि सातत्यानं 6 महिन्याला आपले सर्व कोंबडे विक्री करून टाका, दुसरे कोंबडे आणा, ज्यामुळं आपलं जे अंडे निघण्याचं प्रमाण आहे ते जास्त राहील. त्याचबरोबर बाहेरून ज्यावेळेस आपण अंडे घेतो त्यावेळेस तिथून अंडे घेत असताना चेक करा की खरंच तिथं कोंबडीसोबत किती कोंबडे, ज्यामुळं अडचण दूर होऊन जाईल. पाचवं आणि महत्त्वाचं व शेवटचं कारण की आपण आपल्या म्हणजे जिथून अंडे घेतो किंवा आपल्या घरचे अंडे असतील तर कोंबडीचं लसीकरण व अंड्यांची साठवणुकीमध्ये ढीग लावणं. बघा मित्रांनो, आपण जर सातत्यानं बघितलं तर जर कोंबडी तंदुरुस्त असेल तर अंड तंदुरुस्त असेल, अंड तंदुरुस्त असेल तर पिल्लू तंदुरुस्त निघेल. यामुळं कोंबडीचं लसीकरण केलं तरच त्यातून अंड्यातून पिल्लं निघण्याची शक्यता व क्षमता जास्त असते. यामुळं आपण जिथून अंडे आणतो तिथं विचारून घ्या की तुम्ही लसीकरण केलंय का, ते तर होच म्हणणार, पण आपण समजून घ्या केलंय का नाही केलंय. आणि जर या सर्व शक्यतामधून संशयातून दूर व्हायचं असेल तर आपल्या घरीच कोंबड्या सांभाळा, त्याच्यामुळे त्यांचं लसीकरण झालं का नाही हे झालं हे दुसऱ्या कोणाला विचारायची गरज पडणार नाही. त्याबरोबरच आपण अंडे साठवणूक करत असताना एकावर एक एकावर एक असे अंडे ठेवतो, त्याचा ढीग लावतो आणि शीग लावतो. तर एकावर एक ठेवलेल्या अंड्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की खालच्या साईडच्या अंड्याला कसल्याही प्रकारचा ऑक्सिजन सप्लाय होत नाही व अंड्यातून पिल्लू निघू शकत नाही. म्हणजे अंड्यातून पिल्लू न निघण्यामागची हे महत्त्वाची 5 कारणे आहेत की एक तर बाहेरून अंडे खरेदी करणं, अंडे खरेदी केल्यानंतर वाहतुकीमध्ये अंड्याचा बल घालणं, तिसरं महत्त्वाचं कारण आहे की आपल्या कोंबडीचं लसीकरण न होणं, कोंबडीसोबत कोंबड्याची संख्या कमी असणं, त्यासोबत पॅकबंद डब्यात अंड्याची साठवणूक करणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अंड्यांचा ढीग लावणं आणि खालच्या साईडनं छिद्र नसणं. या महत्त्वाच्या 5 कारणांमुळे आपल्या कोंबडीच्या अंड्यातून पिल्ले हे निघत नाहीत, नाहीतर कमी निघतात. जर या 5 प्रकारचं सोल्युशन आपण काढलं तर मी 100% गॅरंटीनं सांगतो की तुमच्या कोंबडीच्या अंड्यातून मशीनमध्ये अंडे ठेवली किंवा जर प्युअर गावरान कोंबडी खाली अंडे ठेवली तर 100% पिल्लं निघण्याचं प्रमाण वाढू जाणार.
तर ही संपूर्ण माहिती जी आज आपल्याला दिली, ही माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये बारीक सारीक पद्धतीनं देत असतो, ज्यामुळे माझ्यासोबत जॉईन झालेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहे. खऱ्या अर्थाने या अचूक मार्गदर्शनाची आज आपल्याला गरज आहे. खरंच आपल्याला जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. त्यानंतर लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग याच्यावरती आपल्याला काय करायचं मित्रांनो, जेव्हा लखन सर आपल्याला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265089460 म्हणजे 8265088460 पाठवली, यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपलं रजिस्ट्रेशन होऊन जाईल, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला अचूक मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एकदा संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे मार्केटिंगमध्ये होईल आपणास बहुमोल मदत. तर हा संपूर्ण व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की अंड्यातून पिल्लं न निघण्यामागची महत्त्वाची 5 कारणे, ही 5 कारणे तुम्हाला बरोबर वाटतात का याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल असणाऱ्या इतर अडचणी माझ्यापर्यंत पाठवत चला, त्यामुळे मी तुम्हाला सोल्युशन देत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.